महिलांवर होणारे अत्याचार आज लहान चार वर्षाच्या मुलींना पण सोडलं नाही ही मानसिकता इतकी विकृत होत चालली आहे जी बदलापूरची घटना आहे आणि ही विकृत मानसिकता जी आहे ती ह्या कारणामुळे आहे कारण का जेव्हा जे, जे बलात्कार करणारे आहेत अत्याचार करणारे आहेत जेव्हा त्यांचा स्वागत केला जातो जेव्हा सत्कार केला जातो किंवा जेव्हा त्यांच्या त्यांच्यासाठी टाळ्या वाजवल्या जातात तेव्हा हे विकृत मानसिकता असलेले जे शैतान आहेत त्यांना असं वाटतं की आम्ही काही केलं तरी आम्हाला सपोर्ट करतील उलट सत्ताधाऱ्यांकडून आमचं स्वागत केलं जाईल अशी जेव्हा मानसिकता समाजात येते तेव्हा आपण खरंच पुढे चाललो आहे का काय असा विचार आपल्या मनात येतो आज त्या मुलींवर असेल किंवा डॉक्टरांवर होणारे अत्याचार असतील हे तर रिपोर्ट होत आहेत अनेक असे आहे जे रिपोर्ट होत नाहीत महिला अजूनही पोलीस स्टेशनपर्यंत यायला घाबरतात कारण का पुलिस त्यांना साथ देत नाही आहेत कारण का समाज त्यांना साथ देत नाही कारण का सत्ताधारी त्यांना साथ देत नाही आहेत जेव्हा चार चार दिवस लागतात कोणत्याही ऑफेन्सचं कॉग्निजन्स घ्यायला जेव्हा घेतला जात नाही किंवा जेव्हा लगेच ट्रान्सफर केली जाते त्या अधिकाऱ्याची तेव्हा महिलांनी जायचं तरी कुठे आणि आज मी तुमच्या माध्यमातून सांगते जर सत्ताधारी आपला साथ देत नसतील जर प्रशासन आपला साथ देत नसेल जर शाळांमध्ये कॉलेजमध्ये हे शिकवलं जात नाही की महिलांचा आदर सन्मान केला पाहिजे तर कुठेतरी घरोघरी एक वडील म्हणून एक भाऊ म्हणून एक पती म्हणून कुठेतरी आपण आपल्या मुलांना सांगणं गरजेचं आहे की महिलांचा आदर होणं महत्त्वाचं आहे जर प्रत्येक घरोघरी हे झालं तर मला खात्री आहे की महाराष्ट्रात काय देशात महिलांच्यावर होणारे अत्याचार थांबतील आज बेटी बचाओ बेटी पढाव आहे पण बेटा पढाव आणि बेटी बचाओ हे महत्त्वाचे आणि पढाव म्हणजे फक्त शिक्षण नाही पण घरा घरोघरी देणारी त्याच्यावर जे संस्कार दिले जातात त्याच्यावर जे अब्रिंगिंग असतं ते महत्त्वाचं असतं की महिलांचा मुलीचा आदर कर ते तिच्याकडे पण आदराने बघ तिच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हा कोणत्याही वेगळा नसाला पाहिजे जर हे घरोघरी सांगितलं तर नक्की मला असं वाटतं हा फरक पडेल मुलींनी काय घालावं मुलींनी कशी वागणूक करावी ह्यापेक्षा मुलींनी सेल्फ डिफेन्स करावं हे का हे मुलांनी केलं पाहिजे मुलांनी जर वागणूक आम्हाला चांगली दिली तर मुलींना करण्याची गरज नाही हा पुरोगामी महाराष्ट्र सावित्रींचा आहे अहिल्याबाईंचा आहे रमाईचा आहे जिजाऊंचा महाराष्ट्र आणि इथे जर मुली सुरक्षित नसतील आपल्या देशाने पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधीजींच्या स्वरूपात दिल्या आणि आज जर आपल्या देशात ही विकृत मानसिकता सत्ताधाऱ्यांमुळे होत असेल तरी शोकांतिका आता आपण हातात घेतलं पाहिजे समाजाने आता हातात घेऊन क्रांती घडवली पाहिजे ह्या मताची मी आहे कारण का प्रशासन आणि शासन महिलांना आणि आपल्याला साथ देत नाही आहे कायदे कितीही कठोर केले तरी ते फक्त कागदोपत्री ब्लॅक अँड व्हाईट राहतील जोपर्यंत ती क्राईम रिपोर्ट होत नाही पण क्राईम झालीच का पाहिजे आणि क्राईम जर रिपोर्टच झाली पाहिजे तर तिला तो समाजाकडून तो सपोर्ट गर होणं गरजेचं आहे जे आज होताना दिसत नाही आहे चव्हाण हिरो वीडा व्हिवन इलेक्ट्रिक स्कूटर आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध खास शुभारंभानिमित्त डिस्काउंट दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के कर्ज उपलब्ध विडा पॉवर बाय हिरो दोन काढता येण्यासोग्या हो बॅटरी एकशे पासष्ट किलोमीटर सर्टिफाईड रेंज एक्स्टेंडेड बॅटरी वॉरंटी रनिंग कॉस्ट फक्त अठरा पैसे पर किलोमीटर पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल अक्कलकोट रोड सोलापूर संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर